श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
छत्रपती संभाजीनगर शहरालगत 26 दशलक्ष लिटर क्षमतेच्या फारोळा इथल्या जलशुद्धीकरण केंद्रात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जलपूजन. स्वातंत्र्य दिन जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 67वा वर्धापन दिन.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
छत्रपती संभाजीनगर शहराच्या पाणीपुरवठा प्रकल्पांतर्गत 900 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी आणि 26 दशलक्ष लिटर क्षमतेच्या फारोळा इथल्या जलशुद्धीकरण केंद्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जलपूजन झालं. छत्रपती संभाजीनगर शहरासाठीची 26 MLD पाणीपुरवठा योजना यावर्षी डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्यात येईल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आता मॅन्युफॅक्चरिंग आणि EV hub म्हणून उदयास येत असल्याचं सांगून मुख्यमंत्र्यांनी शहराचा चेहरा बदलण्यासाठी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी एकत्र येऊन काम करत असल्याचं नमूद केलं. स्वातंत्र्य दिन जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा झाला. छत्रपती संभाजीनगर इथं पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते हर घर तिरंगा अभियानाला प्रारंभ झाला. सिद्धार्थ उद्यानात मराठवाडा मुक्तीसंग्राम स्मारकाला अभिवादन करून सावे यांनी तिरंगा फडकावला. शहरातल्या विविध महाविद्यालयीन तसंच शालेय विद्यार्थ्यांनी तिरंगा फेरी काढून या अभियानाच्या जनजागृतीत सहभाग घेतला. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी छत्रपती संभाजीनगर आयुक्त कार्यालयात बैठक घेऊन विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेतला. क्रीडा दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया साईच्या परिसरात विविध क्रीडा प्रकारात चमकदार कामगिरी करणाऱ्या क्रीडापटूंचा केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. क्रीडा क्षेत्रासाठी पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करत असून यामध्ये उद्योग क्षेत्राला सहभागी करून घेण्याची गरज खडसे यांनी व्यक्त केली. राज्य शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग, पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती संभाजीनगर इथं वारसा सह्याद्रीचा हा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत समारोप झाला. राजस्थानचं खरताल, महाराष्ट्राची तुतारी, लावणी, गोंधळ, गुजरातच्या सिद्धी धमाल, बंगालच्या नटुआ तर राजस्थानच्या चरी लोकनृत्याचं सादरीकरण या महोत्सवात करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर इथं महसूल सप्ताहाचा समारोप विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या उपस्थितीत झाला. सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जनतेला उत्तम सेवा पुरवण्याच्या माध्यमातून आपल्या विभागाचे प्रतिमा संवर्धन करण्याचं आवाहन आयुक्तांनी यावेळी केलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 26 कृषी सेवा केंद्रांनी ऑफलाईन पद्धतीनं खतांची विक्री केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली. अनुदानित खतांची विक्री ई-पॉस प्रणालीद्वारे करणं बंधनकारक आहे. शेतकऱ्यांनी देखील अनुदानित खतांची खरेदी करताना ऑनलाईन पद्धतीचा अवलंब करावा, असं आवाहन कृषी विकास अधिकारी प्रकाश पाटील यांनी केलं.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर इथं मराठवाड्यातल्या पाच जिल्ह्यांची आढावा बैठक घेतली. दरम्यान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगर इथं रोजगार सत्याग्रह तसंच तिरंगा यात्रा काढण्यात आली. छत्रपती संभाजीनगर इथं मराठवाडा साहित्य परिषदेचे पुरस्कार माजी विभागीय आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यावेळी नरहर कुरुंदकर वाङ्मय पुरस्कार वंदना पारगावकर यांना, म. भी. चिटणीस वाङ्मय पुरस्कार सचिन कुसनाळे यांना, बी. रघुनाथ वाङ्मय पुरस्कार पांडुरंग मुरारी यांना, तर राज देशमुख स्मृती पुरस्कार छत्रपती संभाजीनगर इथल्या कैलाश पब्लिकेशन्सला प्रदान करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 67वा वर्धापन दिन गेल्या महिन्यात साजरा झाला. प्रारंभी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या हस्ते विद्यापीठाच्या मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर ध्वजवंदन झालं. त्यानंतर नाट्यगृहात मुख्य कार्यक्रम झाला. यामध्ये ज्येष्ठ कृषीतज्ज्ञ विजय अण्णा बोराडे यांना जीवन साधना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. 2025च्या वार्षिक परीक्षेतल्या 15 गुणवंतांचा यावेळी सत्कार करण्यात आला. गणेशोत्सव जिल्ह्यात उत्साहात साजरा होत आहे. विविध ठिकाणी आकर्षक देखावे सादर करण्यात आले असून ते पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. या उत्सवाची उद्या सांगता होणार असून जिल्हा प्रशासनातर्फे विसर्जनाची तयारी करण्यात येत आहे. मोठ्या गणेश मूर्तींचं विसर्जन करण्याऐवजी त्या संकलित करण्याचं आवाहन करण्यात आलं असून ठिकठिकाणी त्यासाठी संकलन केंद्र उभारण्यात येणार आहेत. जिल्ह्यातल्या अनेक भागात गेल्या महिन्याच्या शेवटी जोरदार पाऊस झाला. त्यामुळे पाणीसाठ्यात समाधानकारक वाढ झाली. वरुड काजी, पिसादेवी, हर्सुल सावंगी, चौका तसंच वैजापूर तालुक्यातल्या गारज आणि लोणी मंडळात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.